loksabha निवडणुकीचं 6व्या टप्प्यातलं मतदान आज सुरू झालं. या टप्प्यामध्ये 59 जागांसाठी मतदान होत आहे. एकूण 979 उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होईल. यातल्या बहुतांश जागा या 2014मध्ये भाजपच्या ताब्यात होत्या, पण यावेळेला या सर्व जागा राखण्याचं मोठं आव्हान भाजपसमोर असणार आहे. म्हणूनच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये गेल्या काही दिवसांपासून अतिशय निकराची लढाई सुरू आहे. विशेष म्हणजे शीला दीक्षित, दिग्विजय सिंह, अखिलेश यादव आणि भूपिंदर सिंह हुड्डा या 4 माजी मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली. उत्तर प्रदेशातील 14, मध्य प्रदेशातील 8, बिहारमधल्या 8, पश्चिम बंगालमधल्या 8, हरियाणातल्या सर्व 10 आणि दिल्लीतल्या सर्व 7 जागांकरता आज मतदान होत आहे. यानंतर या loksabha निवडणुकीचा केवळ शेवटचा आणि 7वा टप्पा शिल्लक आहे आणि आजचा 6वा टप्पा, यात अनेक ठिकाणी तिरंगी लढत.